दिल्लीमधील स्वातंत्र्य दिन सोहळ्यासाठी भारत सरकारचे विशेष अतिथी म्हणून Kolhapur जिल्ह्यामधून गगनबावडा तालुक्यातील असंडोली शाळेचे शिक्षक रघुनाथ शिंदे आणि विद्यार्थी स्वरूप देसाई यांनी उपस्थिती लावली होती. स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला हजर राहता आल्याबद्दल या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
15 ऑगस्ट 2024 रोजी नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावर झालेल्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी गगनबावडा तालुक्यातील असंडोली इथल्या PM Shri केंद्रीय प्राथमिक शाळेचे अध्यापक रघुनाथ शिंदे आणि इयत्ता सातवीचा विद्यार्थी स्वरूप संजय देसाई यांना निमंत्रण मिळालं. भारत सरकारचे विशेष अतिथी म्हणून त्यांना नवी दिल्लीत बोलावण्यात आलं. 13 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट दरम्यान राज्यातील 6 शिक्षक आणि 6 विद्यार्थ्यांनी नवी दिल्लीत जाऊन इंडिया गेट, प्रधानमंत्री संग्रहालय, महाराष्ट्र सदनला भेटी दिल्या. शिवाय केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चासत्रात ते सहभागी झाले. लाल किल्ल्यावरील ध्वजारोहण सोहळ्याला उपस्थित राहता आल्याबद्दल या मंडळींनी आनंद व्यक्त केला.